नाव आहे बाप नावाचं शांत वादळ. प्रत्येकाच्या आयुष्यात अस- प्रत्येकाच्या आयुष्यात असतं बाप नावाचं शांत वादळ. ते निघून गेल्यावर संकटांची वाढते वर्दळ. असेपर्यंत नसते जाणीव, भासत नाही उणीव. असेपर्यंत नसते जाणीव, भासत नाही उणीव. बाप असेपर्यंत आयुष्यात कुठलीच पोहोचत नाही झळ. बाप असेपर्यंत आयुष्यात कुठलीच पोहोचत नाही झळ. कितीही येऊ दे संकट, कितीही येऊ दे संकट, छाती असते ताणलेली. पाठीशी तो असला अंगात शंभर वाघाचं बळ. पाठीशी तो असला अंगात शंभर वाघाचं बळ. खाच खळग्यातून चालताना अडखळत नाही पाय. खाच खळग्यातून चालताना अडखळत नाही पाय. आईशी जोडली असली तरी बापाशी असते घट्ट नाळ. आईशी जोडली असली तरी बापाशी असते घट्ट नाळ. खडबडीत हाताला असते त्याच्या एक हळूवार स्पर्श. खडबडीत हाताला असते त्याच्या एक हळूवार स्पर्श. फक्त तो म्हणून दाखवत नाही हे माझं गुणाचं बाळ. फक्त तो म्हणून दाखवत नाही हे माझं गुणाचं बाळ. त्याच्या प्रत्येक मौनामागे एक गहन अर्थ असतो दडलेला. त्याच्या प्रत्येक मौनामागे एक गहन अर्थ असतो दडलेला. मुलांना वाटत असते त्याच्या मनावर चढलाय शेवाळ. मुलांना वाटत असते त्याच्या मनावर चढलाय शेवाळ. त्याची होत असली तरी लेकरांची होऊ देत नाही आबाळ. त्याची होत असली तरी लेकरांची होऊ देत नाही आबाळ. तो निघून गेल्यावर, तो निघून गेल्यावर मात्र कधीच होत नाही निरभ्र आभाळ. तो निघून गेल्यावर मात्र कधीच होत नाही निरभ्र आभाळ. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.